मी पुढील वक्त्यांना विनंती करेन की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. जीवन संघर्षकार नवनाथ रणखांबे सर.
आता मला हळूच सांगितलं, जरा थोडक्यात बोला. मी वेळेचं भान ठेवणारा कवी लेखक आहे आणि आपल्या सूचनेचं योग्य पालन मी करेन अशी आशा बाळगतो. जगभरातल्या महापुरुषांना प्रथम वंदन करतो आणि स्टेजवरच्या जे मान्यवर आहेत त्यांना नमस्कार करतो, मानाचा जयभीम करतो आणि या अभिलाषा काव्यसंग्रहासाठी जे जे रसिकजन उपस्थित झाले आहेत, हे रसिकजनामध्ये फार मोठे आंबेडकरी चळवळीतले कवी लेखक आहेत. विरार, कर्जत, कसारा यापासून आलेले हे कवी लेखक आहेत, त्यांना मानाचा जयभीम करतो. सर्वप्रथम श्याम सरांना अभिलाषा पुस्तक प्रकाशित झाल्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्याम बैसाणे यांनी आयुष्यात चांगले काम केले आहे. श्याम बैसाणे यांनी आयुष्यात खूप चांगले काम केले आहे. त्याशिवाय इतकी माणसं जमा होणं ही साधी गोष्ट नाही आणि जमा झालेली माणसं ज्ञानी रसिक आहेत. याचं उदाहरण म्हणजे खूप शांततेनं जे जे वक्ते येतात त्यांचं ते ऐकत आहे. त्यामुळं मी सर्वप्रथम सर्व उपस्थित जनांचं अभिनंदन करतो. असं छान श्याम सरांनी जो संबंध जुळून आणला त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो. श्याम सरांची माझी भेट एका कवी संमेलनामध्ये झाली. कवी संमेलनामध्ये भेट झाल्यानंतर मला त्यांचा हळूहळू स्वभाव कळायला लागला, त्यांच्या कविता कळायला लागल्या. कविता कळायला लागल्यानंतर मग मी माणूस ओळखायला लागलो. तर श्याम सर हे प्रथमतः माणूस म्हणून खूप खूप उत्कृष्ट माणूस आहे. कविता नंतर फुलते, आधी आपण फुलून यावं लागतं. जगणं नंतर कळतं, आधी आपण जगून घ्यावं लागतं, आधी आपण जगून घ्यावं लागतं. श्याम सरांनी आधी खूप जगून घेतलंय आणि जगून घेतल्यामुळे त्यांचा अभिलाषा हा कविता संग्रह आपल्या पुढ्यात आला आहे.
श्याम सरांचा प्रवास खूप खतरनाक प्रवास आहे. तर श्याम सरांची असणारी गरिबी, श्याम सरांनी केलेला स्ट्रगल, तो सर्व या पुस्तकामध्ये कवितेच्या रूपाने आहे. बहिष्कृत भारताचं जे दुःख आहे ते दुःख या कवितेत मांडलं आहे. आंबेडकरवादी कवी हा फळा फुलात रमत नाही. आंबेडकरी कवी हा वेदना वेदना मांडतो, दुःख मांडतो, समाजाचं नेतृत्व करतो. आंबेडकरवादी कवी हा विचारवंत असतो. विचारवंत म्हणजे काय? ज्याच्या विचाराचा अंत होत नाही त्याला आपण काय म्हणतो? विचारवंत म्हणतो. या विचारवंताच्या फौजमध्ये श्याम बैसाणे आलेले आहेत, त्यांचं एका जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. खरं तर आंबेडकरी चळवळ ही जाती अंताची चळवळ आहे. श्याम बैसाणे आणि ताईंनी जरा उभं राहावं, एक मिनिटासाठी उभं राहावं. या दोघांचा प्रेमविवाह झाला, आंतरजातीय प्रेमविवाह झाला. जाती अंताच्या लढाईतले हे शिलेदार आहेत. बाबासाहेबांची खरी चळवळ कुणी चालवली असेल ना, या दोघांनी चालवली. नुसतं भाषण करून उपयोग नाही होत, ते स्वतः आत्मसात करून प्रॅक्टिकलमध्ये उतरावं लागतं. याचा प्रवास मी कधी कधी ऐकतो तर अंगावरती काटे येतात, बाबा किती गरिबीत हे परिवार उभा राहिलेला आहे. हे पुस्तक अभिलाषा पुस्तक कसं राहिले माहिती आहे का तुम्हाला? गरीब परिस्थितीतून जन्मलेला एक श्याम बैसाणे मुंबईला येतो आणि एक शहाड सारख्या ठिकाणी ते एका बेकरीमध्ये काम करतात. बेकरीमध्ये काम करत असताना ते बेकरीमधले जो पाव असतो तो ट्रेनमध्ये विकतात, दुकानामध्ये विकतात. आणि माझे मित्र जीवलग मित्र भट्टू सर आलेले आहेत, या दोघांनी एकदा वडापाव विकला आणि त्याचा गेला किती गेला, 5,000चा केला. याचा सांगायचा मुद्दा काय माहिती आहे का? आमचा कवी हा साधा सुद्धा नाही आहे. आमचा कवी हा संघर्षातनं, आमचा कवी हा स्ट्रगलमधनं उभा राहिलेला आहे. त्याला इथली त्या बहिष्कृत भारतानं जे दिलेलं दुःख आहे त्याच्या साहित्यातून झिरपत आलंय. आणि श्याम सरांची कविता प्रपोज एकदम भन्नाट कविता आहे सर, एवढी भन्नाट कविता आहे ना, तुम्ही वाचा. आधीच्या वक्त्यांनी पुस्तकाचा कस ना कस काढलाय, त्यामुळं मी तुम्हाला जास्त छळणार नाही, मला वेळेचं भान समजतं. पण तुम्ही प्रपोज ही कविता पुस्तक विकत घेऊन वाचा. पुस्तक हे खूप सुंदर झालेलं आहे, आकर्षक झालेलं आहे. या पुस्तकातले पानं खूप सुंदर आहेत, सर्व या कवीचा विचार खूप सुंदर आहे. शाहू फुले आंबेडकर चळवळीमध्ये हा कवी काम करत असल्यामुळे शाहू फुले आंबेडकर चळवळीची विचारधारा या पुस्तकाशी जोडलेली आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण हे पुस्तक विकत घ्या. पुस्तक विकत घेतलं ना खूप चांगलं वाटतं, एकदम त्या पुस्तकातला आशय कळतो, विषय कळतो. पुस्तक फुकट मिळालं ना त्याची किंमत नसते. म्हणून एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बाबासाहेब काय म्हणतात, जर तुमच्याकडे दोन नाणी असतील तर एका नाण्याची भाकर घ्या आणि एका नाण्याचे पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवील तर पुस्तक जगण्याची कला शिकवेल. पुस्तक माणसाचं मस्तक घडवतं आणि मस्तक घडवलेलं मस्तक ज्यांचं घडतं ते कोणापुढे नतमस्तक होत नाही. आणि पुस्तक घडवण्याचं काम हे श्याम बैसाणे सरांनी केलेलं आहे. खरं तर कवितेविषयी बोलताना ज्यावेळेला कवी कविता लिहितो त्यावेळेला कवी हा कवितेचा बाप होतो आणि ज्यावेळेला कविता मोठी होते त्यावेळेला कविता ही त्याची आई होते. श्याम सर, तुमच्या खूप खूप कविता चांगल्या आहेत आणि तुम्ही अहिराणी भाषेमध्ये ज्या कविता दिलेल्या आहेत मॅडमनी खूप सुंदर असं त्याचं विवेचन केलं. मी परत काय त्या गोष्टी काय बोलणार नाही. तर अहिराणी कविता तुम्ही ज्या लिहिलेल्या आहेत त्या खूप एकदम भन्नाट आहेत. मला अहिराणी येत नाही, पण मी माझ्या मित्राकडून त्या सर्व कविता, त्या कवितेचा अर्थ जाणून घेतला. जाता जाता मला एवढं एक बोलायचं होतं, आजचा काळ हा एकदम भयानक काळ आहे. इथे खूप मोठे साहित्य कवी लेखक आलेले आहेत. आजचा काळ एवढा भयानक आहे, तरुणांना स्वतंत्र मत मांडण्याची गरज आहे. काल एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये गेलो, आवटे साहेबांचं खूप सुंदर असं जबरदस्त असं भाषण झालं. आपली नेमकी तरुणांनी साहित्यिकांनी भूमिका मांडण्याची गरज आहे. काळ हा वैऱ्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नष्ट करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता तुम्ही मध्य प्रदेश या ठिकाणी जाल तर तिथला एक वकील आहे, तो ती फौज आहे, त्या फौजाने काय केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा न्यायालयामध्ये लावण्याचा विरोध केला. ज्या वेळेला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान स्वीकारतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा स्वीकारतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार का स्वीकारत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आधारित जे जे काही गोष्टीचा उपभोग घेता येईल, स्वातंत्र्य, समता, बंधुता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य या सगळ्यांचा आपण वापर करतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, आपण म्हणतो की संविधान खतऱ्यात नाही, पण अशी काही लोक आहेत की ते संविधानाला इथल्या जो माहोल आहे तो माहोल काय करायला घेतलाय त्यांनी, एकदम खराब करायला घेतलेला आहे. त्यामुळे कवी लेखकांनी आपली भूमिका मांडणं फार गरजेचं आहे. आणि मी जास्त आता काही बोलत नाही. माझा वेळ जे आजच्या कार्यक्रमाचे मेन अध्यक्ष आहेत, जे फार मोठे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, आदरणीय शिवा इंगोले सर आहेत, आदरणीय शुक्राचार्य गायकवाड सर आहेत, माझा उर्वरित वेळ मी त्यांना देतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम. आणि जाता जाता एवढंच बोलतो की सर्वांनी हे पुस्तक विकत घ्या. धन्यवाद.
धन्यवाद रणखांबे सर. आपण अगदी थोडक्यात आपलं कवितांबद्दलचं विश्लेषण आणि बैसाणे सर यांच्याविषयीची जी माहिती दिली ती अतिशय सुंदर होती.